आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गुजरात राज्याचे राज्यपाल आचार्य देवव्रत हे शनिवारी जालन्यात येत आहेत. जालना शहरात आजपासून गुरु गणेश तपोधाम येथे तेरापंथ जैन समाजाचे आचार्य श्री महाश्रवणजी यांच्या दीक्षा महोत्सवाला सुरुवात झाली आहे. त्यांच्या दर्शनासाठी आचार्य देवव्रत हे येत आहेत. दरम्यान आचार्य देवव्रत हे हरियाणाचे राज्यपाल असताना त्यांनी राजभवनामधील ब्रिटिशकालीन परंपरा बदलून होमहवनाची परंपरा सुरू केली होती. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुकही झाले होते. 2022मध्ये गुजरातमधील नर्मदा जिल्ह्यातील एका गावात नैसर्गिक शेतीवर व्याख्यान देताना त्यांनी हिंदूंना एक नंबरचे ढोंगी असेही संबोधले होते. त्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोडही उठली होती. दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.